बातमी नंतरची पुण्यामधून. पुण्यामध्ये दोन्ही शिवसेनेमध्ये सध्या पोस्टर वॉर पाहायला मिळतोय. ठाकरेंच्या शिवसेनेनं शिंदेंच्या शिवसेनेला डिवचलं आणि यापूर्वी शिंदेंच्या शिवसेनेनं बॅनर लावलेले होते. शहरामध्ये ठाकरे यांच्या विरोधात पोस्टर देखील लावण्यात आलेलं होतं. त्या पोस्टरला प्रत्युत्तर म्हणून ठाकरेंच्या सेनेनं आता शहरामध्ये देखील शिंदेंच्या विरोधात पोस्टर लावलेले आहेत. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्यामधून माहिती देत आहेत. रोहन, पुण्यामध्ये सध्या बॅनर वॉर पाहायला मिळतोय. रोहन,
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर ठाकरेंच्या शिवसेनेचा शिंदेच्या शिवसेनेचा वर्धापन दिन कार्यक्रम पार पडल्यानंतर जे आहे त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून हे पोस्टर वॉर जे आहे ते पुण्यामध्ये पाहायला मिळतंय. आता ठाकरेंच्या शिवसेनेने अशा प्रकारचं पोस्टर लावलेलं आहे आणि यापूर्वी जे आहे ते शिंदेच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष असणाऱ्या नाना भानगिरे यांनी पोस्टर लावलेले होते. यामध्ये Uddhav Thackeray यांचं व्यंग काढत कमॉन किल मी असं जे आहे ते लिहिलेलं होतं, आशय लिहिलेलं होतं. आणि आता जे आहे ते ठाकरेंकडून जे आहे ते शहरभरामध्ये अशा प्रकारचे पोस्टर्स लावलेले पाहायला मिळत आहेत. त्याच्यामध्ये सत्तेसाठी लाचार असणारा फोटो जो आहे तो अशा पद्धतीने दाखवून ठाकरेंनी जे आहे ते शिंदेच्या शिवसेनेला डिवचलेलं पाहायला मिळतंय. Eknath Shinde उपमुख्यमंत्री यांचा एक फोटो ठेवलेला आहे.
अगदी
त्यांच्यावरती जे आहे ते खाली वाकून मुख्यमंत्री पदासाठी Devendra Fadnavis जे आहेत ते खुर्चीवरती जात आहेत, अशा प्रकारचं व्यंग जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही शिवसेनेमध्ये जे आहे ते सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी मोठ्या.
अगदी, त्यामुळे पुण्यामध्ये सध्या दोन्ही शिवसेनामध्ये पोस्टर वॉर पाहायला मिळतोय. पोस्टरमधून एकमेकांना उत्तर दिले जाते आणि आरोप प्रत्यारोप देखील केले जात आहेत. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.